दोन चार पाच दिवस पुढे मागे होतील का आठवडा पुढे मागे होईल परंतु टिकणारं आरक्षण कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण आम्हाला संपूर्ण मराठा समाजाला या ठिकाणी द्यायचं आहे आणि म्हणून धरंगी पाटलांना आम्ही पुन्हा विनंती करू की तुम्ही एक पाच सात दिवसासाठी आठ दिवसासाठी पुन्हा वाट बघावी अन्यथा कदाचित ते त्यापूर्वीसुद्धा होऊ शकतं सुद्धा होऊ शकतं विशेष म्हणजे या ट्रॅक्टर आणि जीप वगैरे वाहन देखील त्या मुंबईला घेऊन जा मी आपल्याला गेल्या चार पाच दिवसापासूनही सांगतो आहे मी त्यांना भेटवलं ते सांगतो आहे की धरांगे पाटलांवर मुंबईला येण्याची वेळ येणार नाही मी व वारंवार हे सांगतो आहे कारण सरकार अतिशय गतीने काम करत आहे धरांगी पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आता मी शिंदे समिती पुन्हा मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी पुन्हा काम करते आहे त्यांची वेळ वाढून दिलेली आहे सगळे कुणबी दाखले मी पुन्हा तपासतो आहे त्या ठिकाणी आणि त्याचबरोबर क्युरेटिव्ह पिटिशनची तारीख चोवीस आहे मान्य सर्वोच्च न्यायालयाने दिलेली मला वाटतं ग त्या संदर्भातलाही निर्णय लवकर होईल मागासवर्गीय आयोग आहे हा सुद्धा दररोज अतिशय वेगाने काम करतो आहे आणि ते मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं की नागपूरच्या अधिवेशनात सांगितलं की आम्ही एक दिवसाचं अधिवेशन घेऊन समाजाला त्या ठिकाणी निश्चित आरक्षण त्या ठिकाणी देऊ आणि म्हणून मला असं वाटतं की दोन चार पाच दिवस पुढे मागे होतील का आठवडा पुढे मागे होईल परंतु टिकणारं आरक्षण कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण आम्हाला संपूर्ण मराठा समाजाला या ठिकाणी द्यायचं आहे आणि म्हणून धरंगी पाटलांना आम्ही पुन्हा विनंती करू की तुम्ही एक पाच सात दिवसासाठी आठ दिवसासाठी पुन्हा वाट बघावी अन्यथा कदाचित ते त्यापूर्वीसुद्धा होऊ शकतं त्या सुद्धा होऊ शकतं म्हणून आमची विनंती आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण जर लोक घेऊन ग्यून, कार्यकर्ते घेऊन जर त्या ठिकाणी आलात मराठा बांधव जर त्या ठिकाणी वाहनं घेऊन आलेत तर रहदारीचा प्रश्न आहे सगळ्या दैनंदिन रोजचे ऑफिसेस असतात मुलाचे शाळा कॉलेज असतात त्यावर ता मोठा ताणतणाव होईल आरक्षण शंभर टक्के सरकारला द्यायचंच आहे फक्त थोडं मागे पुढे झालं कारण आपणही बघतात आपण समाधान व्यक्त केलेलं आहे की कि किती फास्ट किती गतीने आम्ही हे काम आम करतो आहे आणि म्हणून मला वाटतं की आपण थोडा अजूनही विचार करावा अशी विनंती मी आम्हाला आम्ही त्यांना करणार सरांगे पाटील म्हणाले आहेत की आम्हाला जर मुंबईला येताना रोखलं तर आम्ही नागपूर आणि मुंबईला फडणवीसांच्या घरी जाऊन बसू नाही <laughs> मी सांगतो की तशी वेळ येणारच नाही मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे जरंगे पाटलांनी एवढा मोठा लढा उभा केलेला आहे आज त्यांच्या एकट्याच्या नेतृत्वाखाली एवढे सगळे समाज बांधव एकत्र झाले खरं म्हणजे एक फार मोठी गोष्ट आहे कारण असं आजपर्यंत कधी झालेलं नाही पण आज खरं त्यांनाच या गोष्टीचं क्रेडिट आहे त्यांचंच मोठं म्हणजे आतापर्यंतचं एवढं मोठं मी सांगेल की जे त्यांनी ज्या पद्धतीने सगळे आंदोलन चालवलं आहे सभा घेत आहेत लोकं गर्दी करतायत निश्चित त्यांनाच या गोष्टीचं क्रेडिट आहेच पण मला असं वाटतं की आता उगाच त्याला वेगळं वळण लागतं नये माझी विरेंद्रांगी पाटलांना विनंती आणि मी भेटूनही विनंती केलेली होती की आपण आता हे अंतिम टप्प्यात आहे अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहे कारण एवढी गर्दी मुंबईकडे यायला निघेल त्यावेळेला सगळेच प्रश्न निर्माण होतील लोकांचे दैनंदिन जीवनातले रोजचे प्रश्न आहेत ट्रॅफिकचे प्रश्न आहेत सगळेच प्रश्न आहेत रहदारीचे प्रश्न सगळेच प्रश्न आहेत त्यामुळे मला असं वाटतं की आपण अजूनही विचार करावा पण मी पुन्हा सांगेल सरकारच्या वतीने सुद्धा की मान्य मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयाने सांगितलेलं आहे की आम्ही आरक्षण देणारच आहोत फक्त थोडा कालावधी खरं खरं त्यांनी दरांगे पाटलांचे आभारस करं म्हणजे की त्यांनी वे आम्हाला वेळ दिलेलाच आहे दोन तीन वेळेला त्यांनी आमच्याही विनंतीला मान दिलेला आहे ऐकून घेतलेला आहे पण आता तुम्ही बघतात की हा विषय तेम टप्प्यामध्ये आहे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे त्यामुळे आरक्षण हे सरकार देणारच आहे पण ओबीसी ओबीसी पण आंदोलन मराठा पाठोपाठ ओबीसी आंदोलन देखील मुंबई मध्ये करणार तशी तयारी सुरू झाली आहे मी तेच म्हणतो कोणी अप्समधे भांडण्याचं कारण नाही माननीय मुख्यमंत्री महोदय मान्य देवेंद्र फडणवीस आणि अजित दादा तिघांनी सांगितलं शास्त्राने सांगितलं की आम्ही कोणाचही ताटातलं काही ओढून घेणार नाही ओबीसींच्या आरक्षणाला धक्का कुठेही लागू देणार नाही हे वारंवार सर्व शासनाने सांगितलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की उगच आपसामध्ये न भांडता त्या ठिकाणी ठीक आहे ज्याचा हक्काचं आहे ते त्याला मिळालं पाहिजे मागच्या काळामध्ये देवेंद्रजींनी ते दिलं होतं दुर्दैवाने ते सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरे सरकारसह नाकारलं गेलं पण आता निश्चित सगळ्या बाबी पूर्ण करून ज्या मागच्या त्रुटी होत्या ज्या क्युरीज काढलेल्या होत्या कोर्टाने त्या क्युरी पूर्ण करून त्या ठिकाणी आम्ही आरक्षण देणार आहोत